नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, वसुबाराची पूजा कशी मांडणी करायची आहे, अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. कोणते पदार्थ खायचे, कोणते नाही, असे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याबद्दल आता मी तुम्हाला या ब्लॉग तयार करत आहे, त्याच्यात मी तुम्हाला सर्व माहिती देते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. संपूर्ण माहिती आता मी या माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिले तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा हा पहिला दिवस वसुबारस, या दिवसापासून आपण दिवाळीची सुरुवात करत आहे. वसुबारसला आपण सकाळी उठून सडा सारवण, रांगोळ्या अंगणात घालतो, छान दिवे लावतो, आकाश दिवे लावतो, घरोघरी लायटिंग शिरीजा लावतात, घरोघरी ते आकाश दिवे लावतात. वसुबारसच्या दिवशी आपण गाय वासरू यांची पूजा केली जातात. गाय वासरू नाही मिळाले तर आपण गोमाता शाळेमध्ये जाऊन गोमाताची पूजा करून यायची, तिथे पण आपल्याला करता येईल असं काही नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला वसुबाराच्या दिवशी गाय वासरू यांची पूजा करतो त्या दिवशी आपल्याला नैवेद्य त्यांना दिला जातो आणि परत म्हणजे आपला जो उपास राहतो तर आपल्याला गहू मूंग खाता येणार नाही. आणि यालाच आपण वसुबारसला गाय गुरांची वसुबारस म्हणतो. आणि या वसुबारसला 12 दिवे लावतात. 12 दिवे कसे लावतात? जर आपल्याला बाहेर लावायचे असेल तर काही तुळशीजवळ लावायचे, काही दाराजवळ लावायचे किंवा काही दाराच्या समोर लावायचे. त्या दिवशी आपण वसुबारस, त्यालाच वसुबारस म्हणतो. आणि त्या दिवसाला आपण नैवेद्य द्यायचा गाईला, गाय वासुराला, त्यांची पूजा करायची, त्यांना ओवाळणी घालायची. आणि समजा जर ते आपल्या आपल्या दारात आले नाही, मिळाले नाही, तर आपण गोमाताच्या शाळेमध्ये जाऊनसुद्धा आपण पूजा करू शकतो. आणि आपल्याला जर गायवासरू मिळालेच नाही तर आपण आतमध्ये आपल्या गायवासरू आतमध्ये असते ना पूजेमध्ये, ते पूजेमध्ये ठेवून त्याचीसुद्धा आपण पूजा करू शकतो. त्याला रांगोळी काढायची, दिवा लावायचा, नैवेद्य ठेवायचं, त्याची पूर्ण मांडणी करायची, सजावट करायची, पूर्ण फुलांनी हार करायचा आणि त्यांची पूजा करायची. सर्वात प्रथम आपल्याला आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करायची, त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्ण म्हणजेच कृष्ण यांचीसुद्धा पूजा करायची आपल्याला, कारण कृष्णाला गायी फार आवडत होत्या आणि तो गायीच्याच मागे राहायचा, त्याच्यामुळे बाळकृष्णाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे.
आणि वसुबाराच्या दिवशी गाय वासराची पूजा ही फार महत्त्वाची ठरली जाते, कारण की आपण तिला गोमाता म्हणतो. म्हणजे ती गोमाता म्हणजेच आपली ती आई असते, एक प्रकारची माता असते आपली ती. म्हणजेच गाय, गाईच्या हृदयामध्ये 33 कोटी देवता असतात. आपण नेहमी या गाईला नमस्कार केला पाहिजे, तिला तिचे पाय धुतले पाहिजे आपण आणि तिची पूजा करायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला तिचा आशीर्वाद मिळेल आपल्याला. जर नेहमी तिचे पाय धुवून तिला अक्षदा लावून नमस्कार केला ना, तर फार हे पुण्याचे काम आहे. च्या दिवशी मूंग गहू खात नाही आपण. जर आपला जो उपास असतो ना, तर आपल्याला बाजरीची भाकर करायची असते आणि त्याच्यावर उपास आपल्याला सोडायचा असते, कारण मूंग हे वगैरे खात नाही आपण. तसं दूध पण पित नाही, तेलकट वस्तू पण खात नाही हं. म्हणून बाजरीची भाकर आणि आपल्याला मग त्याच्यासोबत भाजी वगैरे नैवेद्य पण दाखवायचा आणि आपला पण उपास सुटतो. वसुबारसचा अर्थ, वसु या शब्दाचा अर्थ धन किंवा द्रव. गाईला गोधन म्हणतो आपण. ज्या घरी गाय तो सर्वात श्रीमंत आणि श्रीमंत तर आहे, पण त्याला श्रीमंत जास्त समजल्या जाते, कारण त्या लोकांना पाटील समजल्या जाते. गाय ही माय असते. गाईमुळे आपल्याला म्हणजे कसं ती आपल्या तिच्या पूजेमुळे आपल्याला आपल्या घरात लहान मुलांना सुख समृद्धी, आशीर्वाद मिळतो तिच्यामुळे. आणि गाईची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी तर मिळतेच, पण गाईची जी आपण पूजा करतो तिच्यापासून एवढं आपल्याला पुण्य लाभते की तिच्या शरीरात म्हणजे तिच्या याच्या हृदय पूर्ण शरीरामध्ये 33 कोटी देव असते आणि त्या देवतांचा आपल्याला किती मोठा आशीर्वाद मिळतो माहिती आहे का? म्हणून आपल्याला तिची पूजा करणं खूप आवश्यक आहे. आणि वसुबारसच्या दिवशी तर तिला फार म्हणजे महत्त्व, ती फार महत्त्वाची आहे आपल्याला. गाई आपल्याला मिळत नाही, आपल्या घरोघरीसुद्धा येत नाही. जर नाही मिळालं ना, तर आपल्याला गोमाता शाळेमध्ये जाऊन तिची पूजा करायची असते. म्हणून तुम्ही अवश्य गाईची पूजा करा आणि तिचा आशीर्वाद घ्या. आणि गाईचे दूध तर आपण पित नाही, तळलेले पदार्थसुद्धा खात नाही वसुबारसच्या दिवशी. आणि वसुबारसपासूनच आपली खास म्हणजे खास मोठा सण सुरू होतो, म्हणजे दिवाळी, दीपावली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, त्या दिवसापासून थंडी वाढते, म्हणजे थंडीला सुरुवात होते. आणि दिवाळी हे सर्वात मोठा सण आहे आपला. आपण सर्वजण मिळून करतो, आनंदाने करतो. म्हणजे आपल्यासाठी खूप मोठा आनंदाचा सण आहे हा आणि आपण तो करायलाच हवा. प्रत्येकाने दिवे, सिरीज सगळं हे लावायला, आपण लक्ष्मीची पूजा हे सर्व करायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या ज्या घरी लक्ष्मीसुद्धा प्रकट होते. अशा प्रकारे हे वसुबारस याचं महत्त्व आहे. बरं का मंडळी, हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, श्री स्वामी समर्थ.